हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
डॉ. पायल तडवी आत्महत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप घरात यांची अचानक रद्द करण्यात आलेली नियुक्ती तातडीने पुन्हा बहाल करावी, अशी मागणी पायल तडवी यांच्या आई आबेदा तडवी यांनी राज्य सरकारकडे केली आहे. प्रकरणाचा मागोवा. डॉ. पायल तडवी या नायर हॉस्पिटल, टोपीवाला मेडिकल कॉलेज, मुंबई येथे MD शिक्षण घेत असताना 22 मे 2019 रोजी आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाल्या होत्या. उच्चवर्णीय सिनियर्सकडून झालेल्या छळाला कंटाळून त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप आहे. या प्रकरणात भक्ती मेहरा, अंकिता खंडेलवाल आणि हेमा आहुजा या तिघी आरोपी आहेत. यावेळी राज्यभरात आंदोलनांनी जोर धरला. तत्कालीन सरकारने आदिवासी विकास मंत्रालयाच्या शिफारशीनुसार ॲडव्होकेट प्रदीप घरात यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली होती. त्यांनी गेल्या 3-4 वर्षात या प्रकरणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सरकारी निर्णयावर प्रश्नचिन्ह. अलीकडेच ॲडव्होकेट घरात यांनी डॉ. पायल तडवी यांच्या तत्कालीन प्राध्यापक डॉ. लिंग चांग यांनाही आरोपी करण्याची विनंती केली होती. कारण पायल व तिच्या कुटुंबाने वेळोवेळी तक्रारी केल्या असतानाही त्यांना दुर्लक्ष केले होते. या विनंतीला 28 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयाने मान्यता दिली. प्रकरण चार्जशीट फाईल करण्याच्या अंतिम टप्प्यावर असताना राज्य सरकारच्या गृह विभागाने अचानक ॲडव्होकेट प्रदीप घरात यांना काढून टाकण्याचा आदेश दिला आणि त्यांच्या ठिकाणी ॲडव्होकेट महेश मुळे यांची नियुक्ती केली. विशेष म्हणजे हे करताना पायल तडवी यांच्या कुटुंबाशी कोणताही चर्चा करण्यात आली नाही. आंदोलनाची तयारी. आबेदा तडवी यांनी याविषयी संताप व्यक्त करत हा निर्णय अन्यायकारक आणि संशयास्पद असल्याचे म्हटले आहे. गुन्हेगारांना वाचवण्यासाठी हा डाव असल्याचा आरोप करत त्यांनी सरकारकडे ॲडव्होकेट घरात यांची पुन्हा नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. संपूर्ण आदिवासी, SC, ST, बहुजन समाजाने या अन्यायाविरोधात लढा देण्यासाठी एकत्र यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर सेमना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमसोबत King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.